कन्नड तालुक्यातील प्रमुख नद्यांपैकी एक प्रमुख नदी म्हणजे शिवना नदी ही सुद्धा आपल्या पात्राला सोडून प्रलयकारी अवतारामध्ये वाहत आहे. गावातील नदीकाठच्या शेतांमध्ये पाणी शिरल्याने शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने उभे केलेले वर्षाचं पीक पावसाने एका सेकंदात जमीनदोस्त केलंय. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. झालेल्या नुकसानीची प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी अशी विनंती शेतकरी वर्गाकडून करण्यात येते. संपूर्ण जिल्ह्यात पावसाने हाहाकार सुरूच ठेवला आहे. त्यात शिवना नदीने आपले रौद्ररूप धारण केले आहे. त्यामुळे अंधानेर येथील महादेव मंदिराच्या परिसरातील तसेच भवानीनगर परिसरातील शेतकरी आणि रहिवाशांचा आणि अंधानेर गावचा संपर्क तुटलाय. भवानीनगर येथे जवळपास सत्तर ऐंशी घरे राहतात आणि तिथून पुढे असलेली गोपाळवाडी यांना गावात येण्यासाठी धुळे सोलापूर राज्य रस्त्याने जावे लागते. भवानीनगर आणि गावच्या मध्ये शिवना नदीवर असलेला पूल पूर्णपणे शिवना माईने आपल्या कवेत घेतलाय. प्रत्येकाने आपल्या स्वतःची आपल्या जनावरांची काळजी घ्यावी. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे, एकमेकांच्या संपर्कात राहावे, प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी केलंय. Doctor Rajendra Nevge, M C N news, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.